नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील हाफिज सईद आणि डेव्हिड हेडली यांची पाकिस्ताननं चौकशीच केली नसल्याचा भारताचा दावा. विकास दरात वाढ झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. केंद्र सरकार आणि कामगार संघटनातली बैठक निष्फळ, दोन सप्टेंबरला संपावर जाण्याची संघटनांची हाक. दोन हजार एकोणीसपर्यंत देशातील सर्व गावांचं विद्युतीकरण होणार असल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन. आणि भारत श्रीलंकेदरम्यानची तिसरी आणि अखेरची क्रिकेट कसोटी आजपासून कोलंबोत. आता सविस्तर वृत्त. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्याचा तपास करणाऱ्या पाकिस्तानी फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं चौकशी दरम्यान लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या हाफिज सईद आणि डेव्हिड हेडली यांची चौकशीच केलेली नाही. या संदर्भात भारतानं कागदपत्र तयार केली होती आणि दोन देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या तेवीस ऑगस्टला होणाऱ्या बैठकीत भारत हे सर्व पुरावे पाकिस्तानला सादर करणार होता. दहशतवादी घटनांचा क्रम पाहता आयएसआयच्या भूमिकेची चौकशी होणं क्रमप्राप्त होतं आणि आयएसआयला त्यातून वगळलं तर चौकशी पूर्ण होणं अशक्य आहे, असं भारतानं या संबंधात म्हटलं आहे. गुरदासपूरसह भारतातल्या विविध दहशतवादी घटनांमध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग आहे आणि दहशतवाद्यांना नियंत्रणात ठेवण्यात पाकिस्तानला कसं अपयश आलं आहे याचे सबळ पुरावे काल भारतानं ऑस्ट्रेलियाला सादर केले. दहशतवादावरील भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त कार्यकारी समितीची काल बैठक झाली, त्यावेळी भारतानं हे पुरावे सादर केले. भारतीय अर्थव्यवस्था आठ ते नऊ टक्क्यांनी वाढली तर जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. चीनमध्ये नुकत्याच झालेल्या आर्थिक उलथापालथीकडे भारत एक संधी म्हणून पाहत असल्याचं जेटली यांनी काल नवी दिल्लीत बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. आर्थिक सुधारणांना प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या भारत सरकारनं उद्योगांना आधीच गुंतवणुकीसाठी विशेष सवलती जाहीर केल्या आहेत. देशाला गुंतवणूकस्नेही राष्ट्र बनवतानाचा पूर्वलक्षी प्रभावानं कर आकारणी करणारा कायदा अंमलात आणणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं. जागतिक आर्थिक मंदीची अवस्था असताना भारतीय अर्थव्यवस्था तग धरून आहे असं जेटली यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेनं साडेसात टक्के विकास दर गाठला तरी भारत चीनला मागे टाकेल असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं नुकतंच म्हटलं आहे.
केंद्रीय कामगार संघटना आणि वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या दरम्यानची चर्चा निष्फळ ठरल्यानं दोन सप्टेंबरला संपावर जाण्याची हाक संघटनांनी दिली आहे. कामगार कायद्यातील प्रस्तावित सुधारणांच्या विरोधात हा संप पुकारण्यात आला आहे. सरकारकडून या बैठकीत कोणताही प्रस्ताव आला नाही किंवा एकमतही झालं नाही. त्यामुळे संप पुकारण्यावर संघटना ठाम असून त्याबाबतची व्यूहरचना करण्यासाठी आज कामगार संघटनांची बैठक होणार आहे. केंद्र सरकारतर्फे बैठकीला जेटली यांच्यासह केंद्रीय कामगार मंत्री दत्तात्रय बंगारू तसंच ऊर्जामंत्री पियुष गोयल उपस्थित होते. दोन हजार एकोणीसपर्यंत देशातली सर्व गावांचं विद्युतीकरण केलं जाईल अशी माहिती केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी दिली. राज्य सरकारांच्या सहाय्यानं आपण दोन हजार एकोणीसपर्यंत सर्वांना वीज हे उद्दिष्ट गाठू शकू असं बंगळुरू इथं काल त्यांनी सांगितलं. ज्या राज्यांकडे अतिरिक्त वीज आहे त्यांनी विजेचा तुटवडा असलेल्या राज्यांवर माफक दरात वीज पुरवावी असं केंद्र सरकारनं संबंधित राज्यांना सांगितलं आहे. दीनदयाल ग्रामज्योती योजनेअंतर्गत कर्नाटकात आगामी दोन वर्षात आठ लाख घरांना वीज पुरवठा करण्यात येणार आहे. तसंच आशियातला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी केंद्र सरकार कर्नाटक राज्याला सहाय्य करणार आहे. आरक्षणाच्या मागणीवरून गुजरातमध्ये गेले दोन दिवस हिंसाचार सुरू असलेल्या भागात लष्कर आणि निमलष्करी दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात येऊन बहुतेक ठिकाणी शांतता प्रस्थापित झाली आहे. राज्यातल्या सर्वच गावां आणि शहरांमध्ये काल बाजार आणि व्यावसायिक प्रतिष्ठानं खुली होती. महाविद्यालयं सुरू असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. बहुतांश भागात काल दुपारी संचारबंदी उठवण्यात आली होती. दरम्यान सीसीटीव्ही चित्रफितीची दखल घेत गुजरात उच्च न्यायालयानं पोलीसच कारची मोडतोड करीत असल्याच्या घटनेबाबत चौकशी करून दोन आठवड्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांना दिले आहेत. गुजरातमधल्या पटेल समाजाला आरक्षण मिळावं या मागणीवरून राज्यात उसळलेल्या हिंसाचारात आठ जणांचा बळी गेला आहे. वाढती लोकसंख्या, नव्या युगाच्या समस्या आणि प्रश्न विचारात घेऊन लोकसहभाग आणि लोकनियंत्रण पद्धत अवलंबून चंद्रपूर शहराचा सर्वांगीण विकास केला जाईल अशी ग्वाही या जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला आहे. काल चंद्रपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या विकास परिषदेत ते बोलत होते. चंद्रपूरच्या विकास आराखड्यात कामाचा उत्तम दर्जा, उत्तम पायाभूत सोयी सुविधा आणि सौंदर्यीकरण यांचा योग्य समन्वय साधला जाईल असं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासासाठी पुरवणी मागण्यांमध्ये शंभर कोटी रुपयांची तरतूद केली असून त्यातल्या प्रत्येक पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे असं ते म्हणाले. कामं झाल्यानंतर नागरिकांच्या तक्रारी येऊ नयेत म्हणून विकास कामांमध्ये नागरिकांनाही सहभागी करून घेण्यासाठी ही परिषद असल्याचं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. सोलापूर जिल्ह्यातल्या टंचाई परिस्थितीबाबत सर्व तालुक्यात लोकप्रतिनिधींबरोबर प्रमुख अधिकाऱ्यांनी तातडीनं बैठक घ्यावी, त्यानुसार विविध उपाययोजना आणि आवश्यक असल्यास टँकर सुविधा पुरवण्यात येतील अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यावेळी उपस्थित होते. टंचाईबाबतचे सर्व निर्णय तातडीनं घेतले जातील, चारा डेपो, चारा छावणी सुरू करण्याची मागणी असल्यास त्यासंदर्भात कार्यवाही केली जाईल असं ते म्हणाले.
गणेशोत्सवादरम्यान डॉल्बीमुक्त वातावरणात गणेशोत्सव साजरा करणाऱ्या तसंच सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांना सढळ हस्ते मदत करणार असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. कोल्हापूर शहर अंतर्गत गणराया पुरस्कार दोन हजार चौदाचं बक्षीस वितरण पाटील यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. उत्सव काळातल्या डॉल्बीच्या वापराबाबत उच्च न्यायालयाचे आदेश आहेत असं सांगून आदेशांचं उल्लंघन होऊ नये याची काळजी सर्व मंडळांनी घ्यावी अशी सूचनाही त्यांनी केली. तसंच ज्या ठिकाणी तीस टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झाला आहे त्या ठिकाणी दुष्काळ निवारणासाठी गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवावेत असंही पाटील म्हणाले. भारत भेटीवर आलेले सेशल्सचे अध्यक्ष जेम्स अलेक्स मायकल यांनी काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांची राजभवन इथं भेट घेतली. भारत आणि सेशल्स या दोन्ही देशातील संबंध बळकट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर राज्यपालांची भेट घेऊन त्यांच्याशीही यासंदर्भात चर्चा करण्यात आली. भारताबरोबर व्यापार वाणिज्य संबंध वृद्धिंगत करण्याबरोबरच विविध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर एकमत झालं. यावेळी सेशल्सच्या अध्यक्षांबरोबर वरिष्ठ मंत्रीही उपस्थित होते. पेठांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पनवेल शहराचे रस्ते तसे जुन्या पद्धतीप्रमाणे अरुंद आहेतच. त्यात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या वाहन संख्येमुळे पार्किंगचा प्रश्न वाहतूक कोंडी वाढवतो आहे. पालिका आणि वाहतूक पोलिसांनी त्यावर कडक उपाययोजना राबवून नागरिकांना दिलासा दिला आहे.
नवी मुंबईतल्या पनवेलमध्ये मोठमोठी दुकानं, मॉल्स उभे राहिले असून या ठिकाणी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर ग्राहक येत असतात. विशेषतः कापड आणि झवेरी बाजारात सतत वर्दळ असते. शहराच्या चोहोबाजूनी सिमेंटची जंगलं उभी राहिली असून बांधकाम क्षेत्र प्रगतीपथावरच आहे. मोकळ्या भूखंडाबरोबरच जुन्या इमारतीच्या जागेवर नवीन प्रकल्प उभारणीमध्ये बांधकाम व्यावसायिकांकडून इमारतीच्या तळमजल्यावर किंवा एकापेक्षा अधिक इमारती असल्यास पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाते. मात्र शहरात सद्यस्थितीतही बहुसंख्य सोसायट्या अशा आहेत की ज्यामध्ये पार्किंगची सुविधाच नाही. अनेक जण रस्त्यावर वाहनं पार्किंग करतायत. त्यामुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर सातत्यानं वाहतूक कोंडी होत असून त्याचा त्रास पनवेलकरांना होतो आहे. या संदर्भात प्रसिद्धी माध्यमं त्याचबरोबर विविध सामाजिक संस्थांनी आवाज उठवला. पालिका प्रशासनाला त्यानंतर जाग आली आणि शहरातील पार्किंग धोरण ठरवून उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला.
काही लोकांना वाटतं की मी पाच मिनिटात जाणार आहे म्हणून पाच मिनिटासाठी गाडी बाहेरच राहू दे असं ठेवतात, पण त्या पाच मिनिटांनीच ही ट्रॅफिक वाढली जाते आणि अनेक प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे नक्कीच त्यांना सुद्धा आम्ही दंड लावण्याचा विषय म्हणजे करत आहोत. आताच मी म्हणजे ट्रॅफिक जे प्रमुख आहेत त्यांच्यावर माझं हे बोलणं झालेलं आहे आणि लवकरच हे जे पार्किंग स्पॉट वगैरे आहेत त्याचे बोर्ड लवकरात लवकर म्हणजे काही ठिकाणी लावून सुद्धा झालेले आहेत.
आम्ही नव्याने लोकांना जागृती करणार.
एकदम दंड आकारणे किंवा वाहनं उचलणे हे न करता अगोदर जागृती करणे, मग नंतर हळूहळू लोकांच्यात सुधारणा होत गेली, माहीत गेलं, नंतर मग आम्ही दंड वगैरे चालू करणार आहोत.
पालिका आणि वाहतूक पोलिसांनी एक संयुक्त सर्वेक्षण करून नो पार्किंग आणि एका बाजूला पार्किंग अशी ठिकाणं निश्चित केली.
आमची अपेक्षा आहे नो एंट्री सर्वीकडे झाली पाहिजे. आमची रिक्षावाल्याच्या कुठल्या गोष्टी दुमत नाही, आम्ही त्याला सहकार्य करायला तयार आहे, पण सर्वांना नो एंट्री पाहिजे. फक्त रिक्षावाला ह्या गोष्टी नाही पाहिजे, तर फोर व्हीलर आणि मेन टू व्हीलरला नो एंट्री पाहिजे.
एकंदरीत सर्व शहरांमधून वाहतूक कोंडीचा वाढत चाललेला प्रश्न पाहता अशा तऱ्हेचे प्रयत्न आवश्यक बनले आहेत.
स्वच्छ शहरासाठी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती औरंगाबादमधल्या अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यांची ही यशोगाथा.
औरंगाबादमधल्या पी एस अभियांत्रिकी महाविद्यालयातले हे तीन विद्यार्थी आज समाजात या विद्यार्थ्यांचं नाव आदरानं घेतलं जात आहे. त्यांचं कार्यही तसंच आहे म्हणा. दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या सत्यमेव जयते या कार्यक्रमात पंढरपूरमधल्या डोक्यावरून मैला उचलून नेणाऱ्या मजुरांची व्यथा मांडण्यात आली आणि तेच निमित्त ठरलं कचरा संकलन वाहन यंत्राच्या निर्मितीसाठी. या कार्यक्रमातून प्रेरणा घेतलेल्या आणि स्वच्छ भारत अभियानात सहभागी व्हावं अशी इच्छा असणाऱ्या या विद्यार्थ्यांनी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती केली आहे. जवळपास साडेपाच हजार रुपये या यंत्र निर्मितीला खर्च आलाय. शंभर ते एकशे वीस किलो इतकी या यंत्राची वहन क्षमता आहे.
कचरा उचलणारे लोक आहेत ते लोक त्यांना जे श्रम लागतात कचरा वाहून नेण्यासाठी त्या गाड्यांमध्ये, तर ते कमी करण्यासाठी आम्ही त्याला इं सनीचं इंजिन लावलेलं आहे आणि त्या सनीच्या इंजिनच्या जोरावर आम्ही ती ट्रॉली चालवतो आणि या ट्रॉलीला मागे प्लॅटफॉर्म जोडले आहे, त्या प्लॅटफॉर्मवर माणूस उभा राहून ती ट्रॉली ऑपरेट करेल.
कार्यक्षेत्र आणि सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांनी साकारलेलं हे यंत्र समाजोपयोगी आणि आदर्शवादीच.
अनेक महिन्यांची अनिश्चितता संपवत भारतानं काल भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधील तीन मजली निवासस्थानाची खरेदी करणारा करार केला. एकोणीसशे वीसच्या दशकात लंडनमध्ये विद्यार्थी दशेत असताना डॉक्टर आंबेडकरांचं या घरात वास्तव्य होतं. ते आता आंतरराष्ट्रीय स्मृतीस्थळ म्हणून विकसित करण्यात येणार आहे. लंडनमधील दहा किंग हेनरी मार्गावरील दोन हजार पन्नास फूट क्षेत्रफळाच्या या निवासस्थानाच्या खरेदीच्या करारावर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी स्वाक्षरी केली आहे. या निवासस्थानाच्या खरेदीसाठी राज्य शासनानं एकतीस कोटी रुपयांची घोषणा केली होती. घराची निश्चित किंमत किती आहे हे मात्र कळू शकलं नाही.
भावा बहिणीच्या नात्याचा गोडवा सांगणारा सण रक्षाबंधन. यानिमित्त प्रत्येक बहीण आपल्या भाऊरायासाठी उत्तम राखी घेण्याच्या तयारीत असते. कोल्हापुरातही अनेक बहिणी राखी पाठवण्याच्या तयारीत दिसत होत्या. मात्र हे भाऊ आहेत देशरक्षणाचं कार्य करणारे सीमेवरचे जवान.
सीमेवरील जवान प्राणपणानं आपल्या देशाचं, देशातल्या मायभगिनींचं रक्षण करत असतात. यावेळी रक्षाबंधनासारख्या जिव्हाळ्याच्या आणि मंगलमय सणाचा आनंद आपल्या बहिणीसमवेत प्रत्येकाला मिळतोच असं नाही. त्यामुळे देशाच्या या बंधूंना देशभरातल्या बहिणींकडून राखी पाठवली जावी, या सणाच्या आनंदात त्यांनाही सहभागी करून घेता यावं आणि खऱ्या अर्थी रक्षणकर्त्या या बंधूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी या उद्देशानं कोल्हापुरातल्या स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सीमेवरच्या जवानांना राख्या पाठवल्या जातात आणि राखी बांधण्याचा कार्यक्रमही आयोजित केला जातो. हा उपक्रम कारगिल युद्धापासून गेली सोळा वर्ष सुरू आहे.
आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही जवानांसाठी, इथल्या जवानांना आम्ही आधी राख्या बांधल्या आणि बॉर्डरवर जे आपल्यासाठी संरक्षण करताय, ज्यांच्यामुळे आपण इथे श्वास घेतोय, अशा भावांना आम्ही आज राख्या पाठवल्या. तो आमचा आनंद अगदी द्विगुणित झालेला आहे.
एक राखी सीमेवरील जवानासाठी या मोहिमेअंतर्गत ट्रस्टकडून या राख्या गोळा केल्या जातात. या उपक्रमात जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं, महिला बचत गटही सहभागी होतात.
एकूण चौदा लाख आर्मीमध्ये पैकी बॉर्डरवरती दीड ते दोन लाख आहेत आमचे आणि या सगळ्यांना राख्या पाठवण्याचं अशा प्रकारचे जे संघ आहेत यांच्यामधून केले जातं. गेली आठ दिवस यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी हँडओव्हर केले आहेत आणि आज जे गोळा झाले आजच संध्याकाळी ते रवाना होणार आणि परवापर्यंत त्या जवानांना मिळणार.
आम्ही बेशक बॉर्डरवर सुरक्षा करत असेल, पण आमची कोणीतरी कोणी ना कोणी पाठीमागं बहीण या नात्यानं आठवण करते आणि त्यांचं जे बळ आहे, त्यांची जी शक्ती आहे, त्यांचं जे मोटिवेशन आहे ते आम्हाला मिळतं.
कोल्हापूरकरांचा हा अनोखा उपक्रम वर्षागणिक वाढत असून अधिक संस्मरणीय होतोय.
भारत आणि श्रीलंकेदरम्यान कोलंबोत आज तिसरा आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामना होणार आहे. तीन सामन्यांच्या मालिकेत भारतानं हा कसोटी सामना जिंकला तर तब्बल बावीस वर्षांनंतर भारत कसोटी मालिका जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी करेल. याआधी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मोहम्मद अझरुद्दीनच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं श्रीलंकेत कसोटी मालिका एक शून्यनं जिंकली होती. सध्या दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकून मालिकेत बरोबरी साधली आहे. हवामान. देशातली पावसाची तूट आणखी वाढली असून ती आता बारा टक्क्यांवर पोहोचली आहे. राज्यातल्या मराठवाडा भागात पन्नास टक्क्यांहून कमी पाऊस झाला असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. याशिवाय दक्षिण आणि मध्य भारतातही ही तूट पंधरा ते वीस टक्के आहे. देशातल्या पन्नास टक्के भूभागात साधारण पाऊस झाला असला तरी मराठवाडा, कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अनुक्रमे पन्नास, अडतीस आणि बत्तीस टक्के तूट नोंदवली गेली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील हफीज सईद आणि डेव्हिड हेडली यांची पाकिस्तानात चौकशीच केली नसल्याचा भारताचा दावा. विकासदरात वाढ झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेचं नेतृत्व चीनकडून भारताकडे येऊ शकतं, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. केंद्र सरकार आणि कामगार संघटनातली बैठक निष्फळ, दोन सप्टेंबरला संपावर जाण्याची संघटनांची हाक. दोन हजार एकोणीसपर्यंत देशातील सर्व गावांचं विद्युतीकरण होणार असल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन. आणि भारत श्रीलंकेदरम्यानची तिसरी आणि अखेरची क्रिकेट कसोटी आजपासून कोलंबोत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.